राणा बैलगाडा ग्रुप वारम टाकळी यांचा तेजी आहे आणि सोबत आहे लकी. चला ये लवकर लवकर, जरा बाजूला जाऊ द्या भाऊ पायटांगी.
या ठिकाणी हे बैलजोड्या लावत आहेत, त्याच्या पाठीमागे थांबलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण या दोरीच्या बाहेर. गावातली ही स्पर्धा आहे आणि आपली स्पर्धेमुळे आणि आपल्यामुळे त्यांना कुठला अडचण जाणार नाही किंवा अडथळा होणार नाही याची दक्षता आपण स्वतः घ्यायची आहे. त्या कारणाने जे पाठीमागे थांबलेले सर्व प्रेक्षक वर्ग आहे आणि किंवा
आता आलेली जोडी सात सेकंद वीस पॉईंट मध्ये आलेली आहे. सात सेकंद त्र्याहत्तर पॉईंट मध्ये
यांना विनंती करतो की ज्यांना या पाठीमागच्या शंकरपटाचा काही shankarpat स्पर्धेला कुठलंही गालबोट लागू नये याची जबाबदारी ही आपली स्वतःची स्वतः घ्यायची आहे. कारण की जर एखादा बैल भुजा
निघाला. स्वर्गीय राजू सोबत आहे प्रदीप भाऊ जाधव राहणार दहेगाव. आवरून घ्या दूरकरी, तिकीट कायम आहे, खिस्सा साबूत आहे, पुन्हा प्रयत्न करा.
रिक्स घेऊन जर मध्ये उभं टाकलो किंवा जोडीच्या पाठीमागे उभं टाकलो तर आपल्या अंगावर येऊ शकतात आणि आपल्याला इजा होऊ शकतो किंवा आपला जीव पण जाऊ शकतो. त्या कारणाने आपल्या स्वतःची जबाबदारी, स्वतःच्या जीवाची जबाबदारी ही स्वतः घ्यायची आहे. त्या कारणानं ज्या दोऱ्या आहेत त्या दोरीच्या पाठी
पुन्हा हा पिस्तूल निघालेला आहे. मोरे पाटील कार्ला, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड यांचा पिस्तूल आहे. पिंगळी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आता आलेली जोडी सात सेकंद पाच. सोबत कोण आहे भाऊ? गाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. शिवा आणि गरुडा डगटाची जोडी आहे. स्वागत आहे आमचे गजाननराव पाटील दौली. आता आलेली जोडी
त्यांचं करावं तितकं कौतुक आहे, कारण की स्पर्धा ही स्पर्धा होत राहते, परंतु स्पर्धा बघण्यासाठी प्रेक्षकही तितका महत्वाचा असतो, कारण की ज्या प्रेक्षकांच्या प्रतिसादाने या स्पर्धेचं महत्व वाढत असतं. म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेल्या प्रेक्षकांचं या संयोजन समितीच्या वतीने.
आता आणि जरी सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट गेले. शिवा आणि गरुडा होता. सहा सेकंद चौऱ्याहत्तर पॉईंट गरुडा आणि शिवा होता. दोन आता तिकीट पाठवून द्या.
नाही दबलं, नाही नाही लई दबलं ते.
आणि हे सर्व चांगल्यारीत्या हे तुमच्यासाठी केलेले आहे आणि तुम्ही जर आम्हाला जर सहकार्य करत नसाल तर या स्पर्धेला आम्हाला सहकार्य करायचे आहे. हा. या ग्राउंडमध्ये पूर्ण टाकायचं नाही. हे उभं टाकलेलं.
पहिलाच पहिल्या लेट आहे दहा सेकंद. घोड्यापेक्षा खर्च जास्त आहे या बैलाचा. घोड्यापेक्षा जास्त खर्च आहे. घोड्याला तरी मामाचे त्याला धावत लागते.
दोन्ही मालकाला सूचना, वातावरण.
हा, लई दबले.